नमस्कार, मी Sonali Mayure. कहाणी सोमवारची. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. मोठा शिवभक्त असे. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडतं कसं याची त्यास चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजाने दौंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावे. सर्वांना धाक पडला. घरघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं. लेकीसुनांना न्हाऊ घातलं. त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात गेली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं. तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं तो भरणार नाही. पण मी आपली ते भक्तिभावानं अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागं परतली. इकडे काय चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं. राजाला कळवलं. परंतु तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली. त्यावेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिले. तिनं कारण विचारलं, तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडलं नाही, म्हणून गाभारा भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं. घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा. देवाला पंचामृती स्नान घालावं. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल. देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दौंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली व डोळे उघडून पाहतो तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुना घेऊन नांदू लागली. तसे तुम्हीही नांदा. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.